नमस्कार.
मटका 24 जो गेल्या वर्षीचा पुसेगावचा हिंदकेसरीचा मानकरी ठरला आहे ना?
हो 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 हो.
आज कितवा नंबर गेला काय?
आज चौथा नंबर केला.
अरे वा. आणि अजून काय काय याचा किती?
हिनं आज पाचवा नंबर केला.
हा,
मस्त पळाली ही पण.
मटक्याबद्दल काय सांगाल? लय चर्चेतला श्वान. आज मी जवळ अनुभव घेतला की तो आल्यावर पब्लिकची काय आक्रोश असतो आहे ना?
हो, बरोबर आहे.
काय बोलाल सांगाल? आज जे मी बघितलं की पब्लिकचा आक्रोश बिक्रोश लय जोरात असतो.
ह्यो असा श्वान आहे की तुम्ही बैलगाडी क्षेत्रात जसा बकासूर बघता तसं त्याच्या मागे पब्लिक असते.
हा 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 हा.
त्यातली दुसरं उदाहरण आहे श्वान क्षेत्रातलं मटका 24.
मटका 24. तुम्ही आता मला तर एक अनुभव सांगतो, मी या क्षेत्रात 2 वर्ष झालेलो, मला तुम्हीच मालक वाटत मटक्या 24चे. कंटिन्यू तुमच्यावरच बघतो मी श्वान.
मालक तसं मालक तसं सगळेच येत, असं काय नाही असं म्हणजे.
हा हा, ते नाही म्हणजे मला आता कसं असतं, मला परत कधी फौजी नावानं पळतो तर मला वाटतं तुम्हीच फौजी आहे ती.
हा नाही, नाही.
कंटिन्यू तुम्ही दिसायचं.
आमच्याकडे आमचे जेवढे श्वान आहेत ना, ते कसं आहे, एकाचं म्हणून कोण आम्ही पाळत नाही किंवा एकाचं म्हणून कोण पळवत नाही, सगळं सगळं एका जीवाने पळवतो.
हा हा,
म्हणून आज आमचं नाव इथपर्यंत आहे. कधी आम्ही
कारण मला ज्या दिवशी मटक्याची मुलं त्या दिवशी कळलं फौजी कोण आणि तुम्ही कोण.
हा ते बरोबर.
एक माझा अनुभव सांगतो. काय सांगाल मटक्याबद्दल? मटक्यानं बरंच नाव केले, त्याचा आज उदाहरण मी इथं बघितलं आहे ना.
त्यानं नाव म्हणजे असं एक बी आमचं काही इच्छा सोडली नाही की त्यानं पूर्ण नाही केली.
हा,
एक मैदान होतं आमच्यासाठी की त्यानं ते करावं नेलकरंजी सारखं, पण ते जाऊ द्या. परत तिथनं 4-5 दिवस आम्ही परत इंदापूरच्या डर्बीला एक नंबर केलाच. तेवढी एक इच्छा राहिलेली त्याच्याकडून.
आता तुम्ही सुट्टीला असता, सुट्टीला म्हणजे तुमचा लय महत्वाचा रोल असतो आहे ना. सुट्टी करताना कसं आहे मटका, जो आवाज टाकतो बघा की बाऊला बघितलं.
तो किती जरी वराडला, किती जरी हल्ला, किती जरी वळवळ केलं तरी सुटताना तो व्यवस्थितच सुटणार.
<laughs> हा,
हा म्हणजे
सुटताना महाराष्ट्रात त्याच्यासारखं कोण सुटत नाही. हे फक्त अफवा आहे, लोकांनी
खरंच आहे का?
हा
महाराष्ट्रातल्या अफवा केली.
हा, नाही पण त्याचा एक वेगळाच कला, म्हणजे त्याचा स्वॅग म्हणायचं का तो?
तो फक्त कालवा करतो, वराडतो वगैरे, वेगळं वेगळं म्हणजे ते हा स्वायक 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 त्याचा लय जोरात, त्याचा काय.
जरा जरा माझ्या तोंडाजवळ जरा, कारण मी 2-3दा बघितलं की मटका वेगळाच आवाज करतोय ना जरा तिथं असलो मटके.
हो हो वेगळा वेगळा वेगळा. त्याला म्हणजे तेवढा तेवढा राग त्याला सहन होत नाही.
हा, किती वर्षाचा आहे आता मटका?
आता 3.5 वर्षाचा
जे बरंच म्हणजे जो काळ पळायचो ते आता पळतोय.
आहे. त्याच्या वयाची जेवढे आहेत किंवा जेवढे झाल्यात ते आता किती आहेत आणि किती नाही माहित नाही आम्हाला.
हा
पण तो तर आता म्हणजे आता 3.5 वर्षाला एवढा पळतोय की त्याची मागची जे त्याच्याबरोबर पळालेली किंवा त्याच्याबरोबर आहेत ती कोण नाहीतच, कोण म्हणजे राहिलीच नाहीत कोण त्याच्याबरोबर, चर्चेत नाहीत.
हा, चर्चा तर नाही आहे ना.
एवढा एकच श्वान आहे की एवढा वर्ष पळतोय.
तेवढं पळायचं कारण म्हणजे त्याची लाईन कोणती?
लाईन त्याची रेड पिन्स आणि जर्सी घरचीच.
घरचीच माझी जशी,
हा,
हा हा हा,
घरचीच माझी जशी,
सलग तिसरं वर्ष आहे आज की त्यानं इथं नंबरात राहायचं.
कारण मी हा
पहिल्या वर्षी पण नंबरात, मागच्या वर्षी तर चॅम्पियनच आहे आणि ह्या वर्षी तर बघितलंच तुम्ही काय केलं ते.
मला वाटते आज जेवढ्या झाल्या ते पहिल्यांदा टॉपची लढती झाली आहे की नाही?
सगळे टॉपचे सगळे.
फौजीचा काय फोन बिन आला?
फौजीचा फोन म्हणजे फौजी तिकडे रडत होता,
<laughs> राहिला पुस्तकाला तरी बस म्हणली का आज?
राहिला नाही त्याला, म्हणजे त्याला सांगू शकत नाही एवढा, म्हणजे तो खूपच त्याच्या मनातनं काय सांगू शकतो, एवढा तो रडत होता का तर त्याची एक भावनाच वेगळी होती की ह्या वर्षी पळणं.
फौजी श्वान शर्यतीतला खरा किंग मेकर आहे, किंग मेकर आहे.
हा.
आमच्यासाठी
तीन पायावर पळतोय आज कुत्रा, तीन पायावर पळतोय कुत्रा, त्याचं मागचं बोट लंगडले.
हो, ते माहित आहे.
त्याचं एक बोट मोडलेलं आहे.
हो, तुम्ही बोला होता मागच्या मुलाखतीत मला तुम्ही, तरी पण बोलतो ना, फक्त मालकासाठी बोलतोय ना.
मालकासाठी.
मालकाची इच्छा आज कुत्रा पळवायचा म्हणून आज कुत्रा पळतोय.
दोन्ही श्वानांमागे मालकाचं डोके.
मालकाचा मालक आज नाही
म्हणजे
कुत्रा आमच्या या शर्यतीला आणायचं का नाही इथनं चाललेलं की नको न्यायला. मी याला म्हणत होतो की कुत्रा आउट ऑफ फॉर्म होता, कुत्रा गटाला पडत होता.
आता.
मागच्या आम्ही बरेच मैदान खेळले, आउट ऑफ फॉर्म होता.
तीन मैदान आउट ऑफ
3 मैदान आउट ऑफ फॉर्म, गटाला पडतोय कुत्रा, त्यामुळे त्याला न्यायचा का नाही हे चाललेलं. मी तर याला म्हणत होतो घेऊन जायला नको, पण आज आला आणि सगळं हे करून टाकलं त्यांनी,
नंबर गेला.
काय पलट.
काया पलट केली आणि मनासारखा पळाला, सगळ्या इच्छा पूर्ण केल्या.